जय श्री स्वामी समर्थ. अद्वैत काय करतो?
काय? काय नाही.
बर, आज किती तारीख आहे?
आज सोळा.
सोळा तारीख आहे का?
हा.
काल काय होतं?
काल अं, स्वातंत्र्य दिन.
हम्म.
हं.
झेंडावंदनला गेलता का?
नाही.
झोपला होता का घरात? वा वा, देशाची प्रगती. हो. काल आपल्याला स्वातंत्र्य कधी मिळालं?
एकोणीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्ट.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस मला झोपू दे गाड्या.
अनेक लो नीट राहा, नीट राहा. हां, ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक क्रांतीवीरांनी बलिदान केलंय. कोणी फासावर गेलंय.
राजगुरू, भगतसिंग.
हम्म. भगतसिंग, राजगुरू यांना तर ज्या टायमाला जेलमध्ये ठेवलं होतं त्या टायमाला इंग्रज पाणी प्यायला देत नव्हते. पाण्याच्या ऐवजी दूध ठेवायचे तिथं. असं की एवढे कठीण हाल अपेष्टा, बॉम्ब बनवण्याचं प्रशिक्षण घेऊन संसदेत बटुकेश्वर दत्त आणि भगतसिंग यांनी बॉम्ब फेकले होते. का? पण बॉम्ब असे फेकले कोणाला जखम होऊ नये. फक्त ह्या इंग्रजांचे ज्या कान बंद झाले होते ना, त्यांचे कान मोकळे करण्यासाठी तो आवाज केला होता की आमच्या देशाला आता आम्हाला स्वातंत्र्य द्यावं लागेल. असं भगतसिंगांनी आणि बटुकेश्वर दत्तांनी हे केलं. नंतर भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना तिघांना फाशी दिली, म्हणजे ते फासावर गेले. पण आता आता परिस्थिती लय बेकार चाललेली. सर्वसामान्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ नाही. आपल्यावरचे फक्त गोऱ्या कातड्याची माकडं निघून गेली, ब्रिटिश निघून गेले फक्त, पण त्यांचं अनुकरण, त्यांची वृत्ती आपल्या देशातली गेली नाही. आपल्यात गटबाजी, राजकारण तर एवढ्या खालच्या थराला चाललं की बास काय सांगायलाच नको. कोणी पक्ष फोडतो, कोणी माणसंच फोडतो, आणि काय काही काही जण फक्त आहे ना सत्तेसाठी सत्तेसाठी आहेत, सत्तेसाठी.
बाळा दूध चपाती खाय ना दादा.
सर्वसामान्यांचा प्रश्न कोणी बघत नाही. माझ्या सगळ्या पक्षांना माझी विनंती आहे, घड्याळ असू देत, धनुष्यबाण असू देत, कमळ असू देत, इंजिन असू देत किंवा अन्य कुठलं चित्र,
इकडे वय इशू, इकडे वय,
इंजिन काय असतं रे?
त्यांचं ते हे मनसेचं ते चिन्ह आहे.
इकडे वय.
फक्त सगळ्या सगळ्या पक्षांना काय सगळ्या पक्षांना सगळ्या राजकर्त्यांना माझी अशी विनंती आहे, सगळ्यांचं सगळे आरक्षण भरलं जातं, पण आमचं आरक्षण संस्थानवाले भरत नाहीत.
इंजिनचं नाव काय?
आमची अशी खात्री आहे, अजितदादा किंवा एकनाथ शिंदे साहेब किंवा देवेंद्र साहेब, देवेंद्र साहेबांना तर लय विनंती केलेली आम्ही. मुख्यमंत्री असताना मी त्यांना सात पत्र लिहिलेले आहेत. त्याच्यानंतर आता पण मुख्यमंत्री कार्यालयाला मी बरेच पत्र लिहिलेत. आणि आमच्या पत्राला ना सर्वसामान्यांचा विचार करा, केराची टोपली आम्हाला दाखवू नका. शेवटी आम्ही मतदान करणार आहे आणि अंतिम सत्ता ही लोकांची असते, म्हणजे लोकांचे प्रश्न पहिले सोडवा. हा माझा व्हिडिओ जे कोणी पत्रकार बंधू भगिनी बघत असतील किंवा बघतील त्यांनी हा माझा व्हिडिओ मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचवला पाहिजे. आरक्षण इंटरव्ह्यूला किती मुलाखती दिल्या, मुलाखतीमध्ये फक्त प्रश्न विचारतात, तुम्हाला शिकवता येतं का, काही करता येतं का, सगळं करून घेतात, पण कामाला मात्र बोलवीत नाहीत. म्हणजे सहाय्यक प्राध्यापकांचा आरक्षण आमचं भरलेलं नाही, खूप मोठी टाळाटाळ चाललेली आहे. आणि आता आचारसंहिता लागायच्या आत साहेब तुम्हाला आम्ही मेल पाठवलेत, साहेब आम्ही तुमच्या इथं प्रत्यक्षात येऊन पत्र दिलेलं आहे, साहेब आम्ही तुम्हाला भेटण्याचाही प्रयत्न केलेला आहे, मग तुमचे पोलीस आम्हाला उशीर झाला तर म्हणतात आता तुम्ही घरी जा, आमच्याकडे जेवण्याची खाण्याची व्यवस्था नाही आहे.
हम्म.
म्हणजे बोलण्याची पद्धत पण त्यांची किती हे व्यवस्थित नाही आहे. साहेब आम्हाला फक्त आहे ना तुम्ही मदत करा. आणि माझ्या विभागातले जे आमदार आहेत प्रशांत बंब, त्यांना तर माझी विनंती आहे या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्ही आमचा प्रश्न सोडवा आणि आमचा प्रश्न घेऊन जा. एक तुमच्या विभागातला मतदार म्हणून मी तुम्हाला कळकळीचं आव्हान करतोय आव्हान करतोय की तुम्ही आमचा हा प्रश्न सोडवा. माझा व्हिडिओ बघणाऱ्यांनी हे करा. आम्हाला मी तर म्हणतो सर्वसामान्यांचे जर प्रश्न सुटले नाही तर मतदानावर बहिष्कार घातला पाहिजे, कारण मतदान केलंच नाही पाहिजे आणि कोणाला असं निवडून येण्याची संधी नाही दिली पाहिजे. अशा लोकांना संधी द्या जे खरंच कामं करतात. दोन आणि तीन हजार रुपये देऊन काय प्रश्न सुटत नाही. आम्हाला फक्त असं असं म्हणणं आहे आमचं की तुम्ही आम्हाला हे करा. आमचा सगळा आमचा हा व्हिडिओ बघणाऱ्यांनी विशेषतः पत्रकार बंधू भगिनींना, ए बी पी माझा, जी चोवीस तास यांना माझं आव्हान आहे की त्यांनी हे आमचं जी आमच्या ज्या समस्या आहेत, अंधांच्या ज्या समस्या आहेत, त्या सगळ्यांनी एकनाथ साहेबांपर्यंत, देवेंद्र साहेबांपर्यंत, अजितदादापर्यंत. आम्ही अजितदादांना दादा का म्हणतो? कारण ते आम्हाला जवळचे वाटतात, मोठ्या भावासारखे वाटतात, म्हणून आम्ही त्यांना दादा म्हणतो. जर आणि दादाने जर मनावर घेतलं तर दादा हे सगळे कामं करतील. दादांच्या कामाचा आवाका खूप मोठा आहे. एकनाथ साहेब पण खूप, त्यांनी खूप चांगले चांगले निर्णय घेतलेत. देवेंद्र साहेब त्यांना मदत करतात. सगळ्या मंत्रिमंडळांना माझा माझं असं आव्हान आहे की तुम्ही तुमच्या कॅबिनेटमध्ये आमचा एक निर्णय घेऊन टाका. असा निर्णय घ्या की जर अंधांचं आरक्षण, कुठल्याही दिव्यांगांचं आरक्षण भरलं नसेल तर त्या संस्थांच्या कुठल्याही कर्मचाऱ्यांचा असो किंवा कुठलाही असो, नोकरीचं जे ॲप्रोल असतं किंवा जो प्रस्ताव असतो तो प्रस्तावच मान्य करू नका.
हम्म.
आणि ज्यांनी जागा भरल्या नसतील त्यांचा जर पगार त्यांचा पगार चालू केला असेल त्या संस्थेचा, तो पगार थांबवा. जागा भरल्याशिवाय, काम काम केल्याशिवाय जागा भरू देऊ नका, पुढचं अनुदान देऊ नका, कुठल्याही प्रस्तावाला मान्यता देऊ नका. हां, सगळं हे करा. अशा सगळ्या गोष्टी आहेत, म्हणून हे करा.
ओम श्री स्वामी सत्ता. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.